Jalgaon Loksabha मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मतदारसंघापैकी एक. इथल्या जनतेनं कायम आळीपाळीनं काँग्रेस आणि भाजप उमेदवाराला संधी दिली आहे. पण एकोणीसशे नव्याण्णव नंतर तो मतदारसंघ भाजपचा अभेद्य गड राहिलाय. आता यंदाच्या निवडणुकीमध्ये इतर ठिकाणी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र असणार आहे. तशा जागा वाटपही बऱ्याच ठिकाणी झाले, त्यामुळे जळगावामध्येही अशी लढत होणार असं कालपर्यंत बोललं जात होतं. पण त्या उलट आता ही लढत भाजपा विरुद्ध भाजपचेच विद्यमान खासदार अशी होणार आहे आणि त्यामुळेच भाजपचं टेन्शन वाढले. म्हणजे भाजपने स्मिता वाघांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे नाराज असलेल्या विद्यमान खासदार उन्मेष पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पण स्वतः उमेदवारी न घेता त्यांनी आपल्या मित्राला म्हणजेच करण पवारांना उमेदवारी दिली. आता जरी उमेदवार करण पवार असले तर उन्मेष पाटलांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळेच ही निवडणूक भाजप विरुद्ध भाजपचेच विद्यमान खासदार अशी होणार आहे. पण ठाकरेंनी या मतदारसंघामध्ये उतरवलेल्या करण पवारांची या मतदारसंघामध्ये ताकद किती आहे, मुळात करण पवार नेमके कोण आहेत तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर जळगावातून भाजपकडून उन्मेष पाटलांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती, पण ऐनवेळी भाजपनं स्मिता वाघांना तिकीट दिलं. त्यामुळे नाराज असलेल्या उन्मेष पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरेंचं शिवबंधन हातात बांधलं. त्यामुळे जळगाव लोकसभेची भाजपला सोपी वाटणारी जागा डेंजर झोनमध्ये गेल्याचं बोललं जातं. उन्मेष पाटलांसोबतच पारोळ्याचे भाजपचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी देखील ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. आता विद्यमान खासदार राहिलेले उन्मेष पाटील यांना सहज उमेदवारी मिळाली असती, कारण ठाकरेंकडे किंवा महाविकास आघाडीकडे तगडा असा उमेदवार कोणी नव्हता. सुरुवातीला स्मिता वाघांना अमळनेरमधूनच ललित पाटील यांचा प्रवेश करून आव्हान देण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केला, पण पाटलांची उमेदवारी जाहीर करण्याची घाई ठाकरेंनी काही केली नाही आणि ठाकरे गट हा वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होता. अशात उन्मेष पाटील ठाकरेंच्या गळाला लागले, पण उन्मेष पाटलांनीही स्वतः उमेदवारी न घेता मित्र असलेल्या करण पवारांना उमेदवारी द्यायला सांगितली, कारण करण पवारांना निवडून आणण्याची शपथ उन्मेष पाटलांनी घेतली. त्यामुळे भाजपसमोर पक्षांतर्गत आव्हान उभं राहिलं. आता करण पवार यांच्याबद्दल सांगायचं झालं तर करण पवार हे पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष आहेत. पारोळा एरंडोलचे माजी आमदार भास्करराव पाटील यांचे ते नातू आहेत. भास्करराव पाटील हे वीस वर्ष आमदार होते. राष्ट्रवादीचे सतीश पाटील यांचे ते पुतणे आहेत. मराठा समाजाचा तरुण चेहरा अशी त्यांची ओळख आहे. करण पवार हे आधी राष्ट्रवादीमध्ये होते. दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीकडून ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मात्र दोन हजार चौदाला मोदी लाटेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे ते जवळचे मानले जातात. सर्व पक्षांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत. एवढंच नाही, एरंडोल विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी चांगली तयारी सुद्धा केली होती. आता भाजपच्या स्मिता वाघांच्या विरोधात करण पवारांची ताकद किती हे पाहायचं झालं तर पारोळ्यात ते स्वतः नगराध्यक्ष आहेत. या भागात त्यांची ताकदही आहे. त्यात एरंडोल विधानसभा मतदारसंघासाठी तयारी केल्यानं पारोळा, एरंडोल, भडगावात त्यांना चांगला पाठिंबा आहे. त्यांचा जनसंपर्क या भागामध्ये दांडगा आहे. दुसरीकडे चाळीस गावातून उन्मेष पाटील हे त्यांच्या पाठीमागे मोठी ताकद उभी करू शकतात. उन्मेष पाटील स्वतः खासदार असल्यानं ते बळही पवारांच्या मागे असेल. जळगाव शहरात त्यांचा असलेला मित्रपरिवार, ठाकरे गटाची असलेली ताकद त्यांना बळ देणारे आहे.
शिवाय महाविकास आघाडीचे मित्रपक्ष आणि स्वतः काका माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांचे पाठबळ त्यांना ताकद देणारं ठरू शकतं. त्यात भाजपच्या शहरातील फुटीचा फायदा करण पवारांना होईल. त्यामुळे स्मिता वाघांना तगडी लढत मिळण्याची शक्यता आहे. पण करण पवारांना मिळणारा राजकीय पाठिंबा पाहता आणि ही जमेची बाजू पाहता भाजप आता आपला उमेदवार बदलण्याच्या तयारीत आहे आणि पवारांना पारोळ्यातूनच आव्हान उभे करत दहा वर्ष खासदार असलेले एन टी नाना पाटील यांना उमेदवारी देण्याची चाचपणी केली जात असल्याची चर्चा जोर धरून आहे. कारण नुकताच भाजपचे संकटमोचक आणि जळगावची जबाबदारी असलेले गिरीश महाजन आणि A.T.Patil यांच्यामध्ये बंद दारात चर्चा झाल्यानं चर्चांना उधाण आलं. कारण पारोळ्यात जितकी ताकद करण पवारांची आहे तशीच तोडीस तोड ताकद ए टी पाटलांची आहे. दहा वर्ष खासदार असल्यानं इतर मतदारसंघातही त्यांना मानणारा मोठा गट आहे. त्यात चाळीसगाव जिथून उन्मेष पाटलांचं पाठबळ पवारांना मिळू शकतं ते चाळीसगाव ए टी पाटलांचं सासूरवाडी आहे. त्यामुळे तिथे एक जमेची बाजू आहे. त्यामुळे करण पवारांच्या विरोधात A.T.Patil हे तोडीस तोड उमेदवार ठरू शकतात. पण आधीच स्मिता वाघांना उमेदवारी जाहीर झालेली असताना, तशी तयारी सुरू केलेली असताना, त्यात विद्यमान खासदारांना पक्षांतर केलेलं असताना अचानक उमेदवार बदलण्याची रिस्क भाजप काही घेणार नाही. कारण दोन हजार एकोणीसलाच लोकसभेसाठी स्मिता वाघांना उमेदवारी देणार अशी चर्चा होती. पण भाजपनं त्यावेळी उन्मेष पाटलांना संधी दिली आणि स्मिता वाघांना माघार घ्यावी लागली होती. परंतु त्यावेळी तडकाफडकी निर्णय न घेता स्मिता वाघांनी भाजपप्रती निष्ठा दाखवली, जी उन्मेष पाटलांनी दाखवली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा एका महिला उमेदवाराचे तिकीट कापणं भाजपसाठी जड जाऊ शकतं. त्यामुळे जळगावचा गड भाजप कायम राखणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी जळगावमधील संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.